उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारं, 2 महिने टिकणारं नाचणीच्या आंबोळीचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. हे प्रीमिक्स जर तयार असेल तर पाहिजे त्यावेळी नाचणीची मऊसूद आंबोळी किंवा मस्त कुरकुरीत धिरडे फक्त 5च मिनिटात बनवून तयार होतील. शिवाय यापासून नाचणीची इडली, डोसा किंवा आप्पेसुद्धा बनवू शकता. फक्त 5च मिनिटात हे प्रीमिक्स बनवून तयार होईल. काहीही भाजत बसायची किंवा दळून आणायची गरज नाही. तर त्यासाठी 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी सगळी पीठं वापरलेली आहेत, कारण आपल्या घरी नेहमीच हे दोन्हीही पीठ शिल्लक असतं. 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक असलेला रवा यासाठी वापरायचा किंवा उपम्याचा जो मोठा रवा असतो तो मिक्सरला 2 ते 3 वेळा बारीक वाटून घेऊ शकता. रवा यामध्ये वापरलेला आहे, यामुळे इन्स्टंट आंबोळी किंवा इडली बनवू शकतो. यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामुळे डोसा किंवा धिरडे असेल ना ते खूप कुरकुरीत बनेल. आणि त्यासोबतच पाव चमचा मेथीच्या दाण्याची पावडर घेतलेली आहे. यामुळे जरी तुम्ही पीठ आंबवून घेणार असाल, फर्मेंट करून घेणार असाल तरीसुद्धा मदत होईल. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. कमी साहित्यामध्येच हे प्रीमिक्स बनून तयार होतं, त्यामुळे 5च मिनिटात बनून तयार होईल. नाचणी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नाचणीचं आंबील किंवा नाचणीचे पदार्थ आपण खातच असतो. पण या पद्धतीने हे नाचणीचं प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर पाहिजे त्यावेळी पचायला हलकं इडली, डोसा, धिरडे बनवू शकता. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये 2 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. आंबोळी बनवण्यासाठी अर्धा कप हे प्रीमिक्स एका भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टसरच हे भिजवून घ्यायचं. हे बॅटर फर्मेंट करायला ठेवायचं असेल तर यावरती झाकण ठेवून रात्रभर हे असंच ठेवून द्यायचं. गरमीचे दिवस असल्यामुळे फर्मेंट व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर इनो सोडा असं काही वापरायचं नसेल तर या पद्धतीने फर्मेंट करून सुद्धा वापरू शकता. आज आपण इन्स्टंट नाचणीची आंबोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यामुळे रात्रभर हे फर्मेंट करून न घेता लगेचच याची आंबोळी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी भिजवून घेतलेल्या पिठामध्ये 2 चमचे ताक किंवा दही घ्यायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. यावरती झाकण ठेवून फक्त 5 ते 7 मिनिट हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे यातला रवासुद्धा चांगला भिजला जाईल. 5 ते 7 मिनिटानंतर यामध्ये इनो घालायचा. तर फक्त पाव चमचा यामध्ये इनो घालायचा किंवा सोडा वापरायचा. यावरती थोडंसं पाणी घेऊन मिक्स करून घेतलं. आता लगेचच याची आंबोळी बनवायला घेऊयात. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आंबोळी बनवण्यासाठी तवा गरम करून घ्यायचा, त्यानंतरच या पिठामध्ये इनो किंवा सोडा घालायचा. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं, पाणी शिंपडून थोडंसं पुसून घेतलं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि हे पीठ तव्याला चिकटून राहत नाही. आता आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने याच्या आंबोळ्या बनवून घ्यायच्या.
साधी आंबोळीसुद्धा बनवू शकता किंवा आपण उत्तपम बनवतो त्या पद्धतीने बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, मिरची, टोमॅटोसुद्धा यावरती घालू शकता. आंबोळी आहे त्यामुळे थोडंसंच पसरून घेतलेलं आहे, म्हणजे आंबोळी अगदी मऊ होते आणि भरपूर वेळ मऊ राहते. तर हे पहा, मस्त याला जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. रात्रभर हे पीठ फर्मेंट करून घेतलं तरीसुद्धा अशीच याला जाळी सुटते आणि आंबोळी मऊसूद बनते. झाकण ठेवून फक्त 1 ते 2 मिनिटे भाजून घेतली. वरून थोडंसं तूप किंवा तेल लावून घेऊ शकता, पलटून घ्यायचं. पुन्हा 1 मिनिटभर दुसरी बाजू भाजून घ्यायची किंवा एकच याची बाजू भाजून घेऊ शकता. थोडंसं यामध्ये दही किंवा ताक वापरल्यामुळे चवीला अतिशय छान बनतात. रात्रभर फर्मेंट करून घेणार असाल तर दही, इनो, सोडा काहीही वापरायची गरज लागत नाही, कारण पीठ आंबवून घेतल्यामुळे थोडासा आंबटपणा त्याला आलेला असतो आणि त्यामुळे त्यासुद्धा आंबोळ्या चवीला अतिशय छान बनतात. तर प्रीमिक्स बनवायची सुद्धा अतिशय सोपी पद्धत आहे. आणि हे पहा, इन्स्टंट नाचणीची आंबोळीसुद्धा फक्त 5 ते 10 मिनिटातच बनवून तयार होते. उन्हाळ्यामध्ये सकाळच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अशा झटपट नाचणीच्या आंबोळ्या बनवू शकता. डोसा बनवायचा असेल तर थोडंसं हे पातळ पसरून घ्यायचं आणि कुरकुरीत होईपर्यंत बाजू भाजून घ्यायच्या. यामध्ये रवा असल्यामुळे डोसासुद्धा कुरकुरीत बनतो. तर इथे मी आंबोळ्या बनवून घेतलेल्या आहेत, या आता थंड झालेल्या आहेत. याच पद्धतीने डोसासुद्धा बनवू शकता. आता हे प्रीमिक्स वापरून धिरडे बनवण्यासाठी एका काकडीची साल काढून घेतली आणि किसून घेतली. यामध्ये 3 ते 4 चमचे तुम्हाला जसं बनवायचं असेल त्या पद्धतीने हे प्रीमिक्स काढून घ्यायचं. यामध्येच बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, मिरचीसुद्धा घेऊ शकता. धिरडे बनवतोय त्यामुळे सगळ्या गोष्टी अगदी बारीक चिरून घेतलेल्या असाव्यात. चवीपुरतं मीठ घ्यायचं, थोडं थोडं पाणी घेऊन अगदी सैलसर याचं बॅटर करून घ्यायचं आहे. धिरडे बनवण्यासाठी दही, इनो, सोडा कशाचीही गरज नाही. धिरडे अगदी पातळ असतं त्यामुळे यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं. साधारण अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर करून घ्यायचं. तवा चांगला गरम असायला हवा. गरम असेल तरच धिरड्याला मस्त जाळी सुटते. तव्याला थोडंसं तेलसुद्धा लावून घेऊ शकता. आता हे बॅटर चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आणि या पद्धतीने तव्यावरती सोडून घ्यायचं. 1 ते 1.5 पळी हे बॅटर तव्यावरती घेतलेलं आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकली की तेल किंवा तूप लावून घ्यायचं. याच्या कडा अगोदर वेगळ्या करून घ्यायच्या, त्यानंतर अलगद हाताने फोल्ड करून घ्यायचं आणि धिरडे काढून घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये आपल्या घरी नेहमीच काकडी शिल्लक असते. यामध्ये काकडी वापरलेली आहे, कांदा, कोथिंबीर, मिरची आहे, त्यामुळे हे धिरडेसुद्धा चवीला अतिशय छान बनतात. थंडगार ताकासोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त कुरकुरीत गरमागरम नाचणीच्या पिठाचे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. पीठ फर्मेंट करून त्यापासून इडली किंवा आप्पेसुद्धा बनवू शकता. तर 5च मिनिटात बनणारं हे प्रीमिक्स यापासून भरपूर पदार्थ बनवून तयार होतील. तर उन्हाळ्यामध्ये अतिशय पचायला हलकं आणि थंडावा देणारं हे प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा, म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट हे पदार्थ बनवून तयार होतील. यामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ असल्यामुळे 100% धिरडे कुरकुरीत बनतात आणि याच पद्धतीने डोसेसुद्धा अतिशय कुरकुरीत बनतात.
या प्रीमिक्सपासून बनलेल्या आंबोळ्या थंड झाल्या तरीसुद्धा मऊसूद राहतात. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा फक्त ताक आणि दह्यासोबत सुद्धा आंबोळी, धिरडे चवीला अतिशय छान लागतात. तर या उन्हाळ्यामध्ये हे प्रीमिक्स आणि असे हे पदार्थ नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.